आणि त्यांच्या माध्यमातून मी असेल, खासदार असेल, आम्ही त्या ठिकाणी त्यांना मागणी केली आणि त्या मागणीच्या अनुषंगाने भोर आणि वेल्हे तालुक्यामध्ये जवळपास सोळा सोळा कोटी रुपयाच्या इमारती, त्या प्रशासकीय इमारती त्या ठिकाणी मंजूर व्हाव्यात अशा पद्धतीची मागणी केली. ही मागणी तात्काळ त्यांनी मान्य केली आणि त्याच वर्षाच्या अर्थसंकल्पामध्ये या दोन्ही इमारतींच्या कामाची मान्यता अंदाजपत्रकामध्ये त्या ठिकाणी केली आणि बजेट त्या ठिकाणी सँक्शन झालं. खरं तर एवढ्या मोठ्या स्वरूपाची इमारत वेल्हे तालुक्यामध्ये होत असताना जागा पण तितकी मोठी पाहिजे होती आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी पाहणी केली. पहिल्यांदा जुन्या तहसील कार्यालयाची जागा काही मंडळींनी सुचवली, काही मंडळींनी त्यानंतर एस टी महामंडळाच्या डेपोची असणारी रिकामी जागा सुचवली, त्याच्यानंतर पंचायत समितीची जुनी इमारत आणि त्या आवारातली जागा सुचवली. अशा एकंदरीत तिन्ही जागांच्या सूचना आल्यानंतर वेगवेगळ्या पद्धतीने त्या जागेची पाहणी तपासणी त्या ठिकाणी केली. पंचायत समिती वेल्हेने काही काळापूर्वी त्या ठिकाणी ठराव केला आणि ही जागा प्रशासकीय इमारतीला हस्तांतरित करावी अशा पद्धतीचा ठराव त्या ठिकाणी झाला. त्यावेळेचे तत्कालीन सभापती दिनकरांना सरपाले असतील, सीमाताई राऊत असतील किंवा जिल्हा परिषद सदस्य अमोल नलावडे असतील, दिनकरराव धरफळे असतील, यांनी हा विषय जिल्हा परिषदेच्या जनरल बॉडीमध्ये त्या ठिकाणी केला. या जनरल बॉडीच्या मीटिंगमध्ये विषय एकदम साधा होता. या विषयाला सहजतेने मान्यता फक्त देण्याचा विषय होता, परंतु त्यावरती काही मंडळींनी राजकीय भूमिका त्या ठिकाणी मांडली आणि या ठरावाला त्या ठिकाणी तिथं प्रत्यक्षरित्या विरोध केला. ही बाब ज्या वेळेला पालकमंत्र्यांना मी स्वतः त्या ठिकाणी दर्शवली, दाखवली, माझ्याबरोबर सर्व दिनकरराव धरपळे असतील, सर्व पदाधिकारी होते, त्यांना मी ही बाब निदर्शनास आणून दिली की जिल्हा परिषदने हा ठराव त्या ठिकाणी रद्द केलेला आहे, त्यांना आपण पुन्हा आदेश त्या ठिकाणी द्यावा आणि इमारत त्या ठिकाणी व्हावी अशी मागणी केली. आमच्या समोर त्यांनी जिल्हा परिषदच्या पदाधिकाऱ्यांना आदेश दिला आणि हा ठराव तुम्ही तात्काळ करा, परंतु त्यांच्या आदेशाला सुद्धा त्यावेळच्या त्या प्रतिनिधींनी, पदाधिकाऱ्यांनी केराची टोपली दाखवली. यामध्येच खरं तर आमच्यासारख्याला सुद्धा संशय आला. पालकमंत्र्यांनी सांगून देखील पक्षाचा त्यांचा पदाधिकारी त्यांच्या आदेशाला केराची टोपली कशी दाखवतो?
आणि यातून खऱ्या अर्थानं राजकारणाचा वेगळा वास त्या ठिकाणी येत असल्याची शंका आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी. त्यानंतर मध्यंतरी स्थानिक ग्रामस्थांनी सुद्धा एक निवेदन दिलं. त्यांनी त्या जागेबद्दल जुन्या तहसील कार्यालयाच्या इमारतीच्या जागेत त्या ठिकाणी व्हावं म्हणून त्यांनी निवेदन दिलं. एस टी महामंडळाची जागा पर्यायी म्हणून त्या ठिकाणी तिथं निवेदन दिलं. एकंदरीत तीन जागांच्या सर्व निवेदनाचा विचार जिल्हा नियोजन समितीच्या मीटिंगमध्ये मी होतो, ताई होत्या, पालकमंत्री होते, सगळे मंडळी होते. त्यावेळेला हा विषय ज्या वेळेला चर्चेला आला त्या विषयामध्ये त्यांनी स्पष्ट पालकमंत्र्यांनी सांगितलं, जिल्हाधिकारी त्यावेळेला देशमुख साहेब होते, सुप्रिटेंडेंट पोलीस म्हणजे पोलीस अधीक्षक श्री देशमुखच होते आणि त्यावेळेचे किंवा आत्ताचे सुद्धा चीफ इंजिनियर श्री अतुल चव्हाण सार्वजनिक बांधकाम विभागाचे होते. त्यांना सांगितलं तुम्ही तिन्ही जागांची पाहणी करा आणि तशा पद्धतीचा कुठल्या जागा योग्य आहे त्याचा अहवाल आम्हाला तुम्ही त्या ठिकाणी सादर करा. ही वस्तुस्थिती झाल्यानंतर आम्ही कलेक्टर साहेबांना म्हटलं, साहेब आम्ही येऊ का? म्हटले काय आवश्यकता नाही, आम्ही आमदार साहेब जातो आणि आम्ही तिन्ही पाहणी करून अहवाल देतो. ते आले, संबंधित अधिकारी आले, काही ग्रामस्थ सुद्धा इथले होते, कार्यकर्ते होते, त्यांनी जागा तिन्ही दाखवल्या आणि त्या तिन्ही जागा एक तर तहसील कार्यालयाची जागा ही त्या ठिकाणी अपुरी आहे किंवा तिथं जाण्यासाठी अडचणी असे कारण त्यांनी त्यावेळेला दर्शवलं. एस टी महामंडळाची जागा एस टी विभाग देण्यास जागेला नकार देत असल्याचे त्यांनी सुचवलं आणि जिल्हा परिषदनी ही जागा देऊ नये म्हणून ठराव केल्याच्या बद्दल सुचवलं. त्यामुळे या तिन्ही जागा नापसंत करून त्यांनी आता जिथं आपण आज भूमिपूजन केलं त्या चौथ्या जागेची सूचना या तिन्ही अधिकाऱ्यांनी पालकमंत्र्यांच्या पुढे मांडली. तरी देखील त्याच्यावर कुठली कारवाई झाली नाही. मध्यंतरी काही काळामध्ये भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून चंद्रकांत दादा पालकमंत्री होते, त्यांच्या काळात सुद्धा आम्ही पाठपुरावा केला, परंतु ते सुद्धा काम त्या ठिकाणी झालं नाही. आता त्याच्यानंतर मागच्या महिन्यामध्ये जिल्हा नियोजन समितीची मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये मी तो विषय काढला, ताई पण होत्या, आम्ही सगळेजण होतो की ही इमारत त्या ठिकाणी जागा जर जिल्हाधिकाऱ्यांनी सुचवलेली आहे त्या ठिकाणी सुरू का होत नाही, तर त्याची विचारणा केल्यानंतर वन विभागाची हरकत असल्याचा दावा त्या ठिकाणी मीटिंगमध्ये केला. मी त्यांना सांगितलं, पोलीस स्टेशनची नवनिर्वाचित नवी इमारत जवळपास चार कोटीपेक्षा जास्त किंमत खर्चून आज त्या जागेमध्ये आता तिथं उभी आहे.
तोच गट नंबर आहे, एकत्र गट आहे, त्याच्यामध्ये वन विभागानं कधी आजपर्यंत हरकत घेतली नाही. मात्र आज प्रशासकीय इमारतीच्या जागेला कशा पद्धतीने तुम्ही हरकत घेऊ शकता अशी ज्या वेळेला विचारणा केली त्यावेळेला तो विषय त्या ठिकाणी संपला आणि या कामाचा कार्यारंभ आदेश त्या ठिकाणी त्या मीटिंगमध्ये दिला आणि आज त्या कार्यारंभ आदेश म्हणजे वर्क ऑर्डर नंतर आज आपण प्रत्यक्षामध्ये त्याचं भूमिपूजन त्या ठिकाणी करतो. मला की ती काही सोशल मीडियावरती काही चुकीच्या पद्धतीनं गैरसमज पसरणाऱ्या व्यक्तींची काही वृत्तपत्रामध्ये सुद्धा काहींनी चुकीच्या पद्धतीनं माझ्यावर सुद्धा वेडेवाकडे आरोप किंवा गैरसमज पसरवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मुळामध्ये ज्यांनी आता माझ्यावर आरोप केले, सोशल मीडियावर जे बोलतात, गेल्या दोन हजार एकोणीस पासून त्यांच्या पक्षाचे नेते पालकमंत्री त्या ठिकाणी इथं जिल्ह्यामध्ये होते. आज तर त्यांनी त्या ठिकाणी काल तर गौप्यस्फोट केला, म्हटले ही इमारतीचं काम ते आधी दादांच्या प्रयत्नामुळे त्या ठिकाणी झालेलं आहे आणि आमदार असेल किंवा खासदार असतील मंडळींनी तिथं सुद्धा अडवणूक केली, म्हणजे कॉन्क्रीटचे खड्डे भरू नका, म्हणजे पाऊस काळे ते सिमेंट वाहून जाईल, खडीने भरले तरी नाही, कॉन्क्रीट भरले तरी नाही. मी म्हटलं ठीक आहे, आता पाऊस कमी झाला, पूर्ण क्षमतेने डांबराने खड्डे भरा. काही ठिकाणी जर नवीनच रोड करावा लागणार असेल तर तो रोड करा, खड्डे भरून सुद्धा काही ठिकाणी उपयोग होणार नाही, अशा पद्धतीच्या सूचना त्या ठिकाणी आम्ही दिलेल्या आहेत. आज वेल्हे तालुक्याचं वैभव वाढावं म्हणून सातत्याने आपण सर्वजण प्रयत्न करताय. आपण मध्यंतरीच्या काळामध्ये मोरबी ते शेवटे म्हणजे महाडला जाणाऱ्या रस्त्याचं काम हे त्या ठिकाणी मंजूर केलं, त्याचा शुभारंभ केला आणि प्रत्यक्षात कामाचं पाच किलोमीटरच्या अंतराचं काम देखील त्या ठिकाणी झालेलं आहे. आपल्याला सांगायला आनंद वाटतो, येणाऱ्या पुढच्या पावसाळ्याच्या आत या संपूर्ण रस्त्याची वाहतूक महाड ते वेल्हा शंभर टक्के सुरू झालेलं आपल्याला त्या ठिकाणी दिसेल, जेणेकरून या रस्त्याचं काम त्या ठिकाणी पूर्ण होईल आणि तालुक्याला गतवैभव प्राप्त होईल. साहेब, आपल्याला या